नमस्कार, Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर face to face video shoot करते, त्यामुळे थोडं काही चुकलं तर समजून घ्या. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ एका खास कारणासाठी शूट करते, ते त्याचं कारण जे आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेलच. काही महिन्यांपूर्वी माझं YouTubeचं पहिलं पेमेंट आलं, त्याच्यावरती बरेच दिवस झाले मला व्हिडिओ शूट करायचा होता, पण हा व्हिडिओ शूट करण्यासाठी म्हणावा असा वेळ मला मिळत नव्हता. त्यामुळे आज म्हणलं फायनली हा व्हिडिओ शूट करून घ्यावा आणि तुमच्याशी शेअर करावा की माझं पहिलं YouTube payment किती आलेलं आहे. त्याआधी मी आज आखाड स्पेशल रेसिपी बनवलेली आहे, ती म्हणजे चिकन कटलेट. तर ही आखाड स्पेशल रेसिपी नक्की पाहून घ्या आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याशी शेअर करणार आहे की माझं YouTubeचं पहिलं पेमेंट किती आलं. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. चिकन कबाब बनवण्यासाठी इकडे मी अर्धा किलो चिकन खिमा घेतलेला आहे. चिकन खिम्यासाठी अर्धा किलो बोनलेस चिकन आणून ते मिक्सरला बारीक करून मी घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर घालायची आहे. 2 चमचे धने पावडर घातलेली आहे. 2 चमचे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्याचबरोबर इकडे 2 अंडी घातलेली आहेत. आता इकडे मी 2 आपले लादी पाव जे असतात ते पाण्यामध्ये भिजवून घट्ट दाबून घ्यायचे आहेत आणि हे जे पाव आहेत भिजवलेले ते आपल्याला कटलेटच्या किंवा कबाबच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. पाव घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालणार आहोत. त्यानंतर 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद घालायची आहे. 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे आणि 2 चमचे भरून जिरा पावडर घालायची आहे. आता इकडे मी 4 मोठे चमचे बेसन घेतलेले आहे. हे बेसन जे आहे ते मी तव्यावरती छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता कबाबचं हे मिश्रण हाताने आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनेलवरती बऱ्याचशा मी आखाड स्पेशल रेसिपी हल्ली शेअर केलेल्या आहेत. जर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर चॅनेलला व्हिजिट करून नक्की पाहून घ्या. इकडे मी मिरची पावडर टाकायला विसरले होते, त्यामुळे साधारण 1 चमचा भरून मी मिरची पावडर इकडे घालून घेणार आहे. तिखटवाली मिरची पावडर घातलेली आहे. येत्या काही दिवसांमध्ये मी माझे डेली ब्लॉग्स घेऊन येणार आहे. त्याच्यामध्ये रोज एक रेसिपी आणि रोज एक इन्फॉर्मेशन किंवा मग क्राफ्ट वगैरे तुमच्याशी शेअर करेन. आता कबाबचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. झाकण ठेवून आपण याला फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून देणार आहोत.
अर्धा तास झालेला आहे आणि चिकन कबाबचं आपलं हे मिश्रण छान असं मुरलेलं आहे. आता इकडे हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून आपण याचे कबाब करून घेणार आहोत. कबाब जे आहेत ते जास्त जाडसर न ठेवता थोडेसे चपटे असे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तयार कबाब आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि त्यावरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण कबाब करून घेऊन लगेचच ते तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे जे कबाब आहेत ते अजिबात तेलकट होत नाही, त्याचबरोबर कमी तेलामध्ये सुद्धा हे छान फ्राय होतात. अशाच पद्धतीने सर्व कबाब मी करून घेणार आहे. एका बाजूने 5-7 मिनिटं छान तळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण हे अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर हे कबाब तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण डीप फ्रायला तेल जास्त लागतं, त्यामुळे अशा पद्धतीने शॅलो फ्राय केलं तर तेलाचा वापर सुद्धा कमी होतो. श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे, त्यामुळे आखाड स्पेशल वेगळं काहीतरी बनवायचं असेल तर ही कबाबची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. दोन्ही बाजूनी आपले कबाब जे आहेत ते छान शॅलो फ्राय झालेले आहेत. ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे कबाब तुम्ही नुसते स्टार्टर म्हणून देखील खाऊ शकता, पण आजचा आमचा मेनू आहे कबाब पाव, त्यामुळे हे कबाब जे आहेत ते मी लादी पावाबरोबर सर्व करणार आहे. त्याचबरोबर मी इकडे ग्रीन चटणी देखील बनवलेली आहे. ग्रीन चटणीची रेसिपी मी आधी बरेचदा शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी पुन्हा एकदा शेअर करेन. लादी पावाला मध्ये ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर इकडे तुम्ही ग्रीन चटणी सोबत टोमॅटो सॉस देखील लावू शकता. आता याच्यावर ठेवून घ्यायचे आहेत आपले तयार कबाब. कांदा जो आहे तो छान गोल असा कापून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. खाण्यासाठी तयार आहे मस्त गरमागरम चिकन कबाब पाव. I hope आजची चिकन कबाब किंवा चिकन कटलेटची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर चला आता वळूयात आपल्या मेन टॉपिककडे. तर एप्रिलमध्ये माझा वाढदिवस होता 30 एप्रिलला आणि त्याच्या आधीच 2 ते 3 दिवस आधी म्हणजे 26 तारखेला माझं YouTubeचं पहिलं पेमेंट माझ्या अकाउंटला जमा झालं. तर 26 तारखेला YouTubeचं पहिलं पेमेंट माझ्या अकाउंटला जमा झालं आणि खूप वर्ष लागले खरं तर हे पेमेंट येण्यासाठी, कारण की माझा पूर्णपणे फोकस हा YouTube नसल्यामुळे इतका वेळ लागला असेल मे बी. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण फोकसने करता तेव्हा ती गोष्ट लवकर अचीव्ह होते आणि माझ्या बाबतीत तसं झालं नाही. माझ्या आयुष्यात मी 2-3 गोष्टी करतेय सध्या, म्हणजे YouTube आहे, माझं स्वतःचं घरी पार्लर सुद्धा आहे, त्याचबरोबर मी एका कोऑपरेटिव्ह बँकेची ॲडवायझर म्हणून सुद्धा काम करते. तर या सगळ्या गोष्टी असल्यामुळे YouTubeकडे थोडासा फोकस कमी होतोय माझा आणि त्यामुळेच हे YouTube payment यायला मला बराच वेळ लागला. तर हे YouTube payment मला आलेलं आहे आणि ते किती आहे हे मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे. तर बरेचसे व्हिडिओ मी बघितले याच्यावरती, तर त्याच्यामध्ये ही जी अमाऊंट असते ती स्पष्टपणे आपण सांगायची नसते, YouTubeकडून त्याला रिस्ट्रिक्शन येतात, त्यामुळे माझ्या या व्हिडिओला रिस्ट्रिक्शन येऊ नये त्यामुळे मी ही अमाऊंट जी आहे ती तुम्हाला एका प्रोडक्टमध्ये सांगणार आहे. म्हणजे एक प्रोडक्ट तुम्ही जे Amazonवरून परचेस करू शकता त्याची किंमत, त्या किमतीत तुम्हाला मी हे माझं जे आहे ते YouTubeचं पेमेंट किती आलं आहे ते सांगणार. तर Amazonवरती जर तुम्ही Samsung Galaxy M06 5G हा मोबाईल खरेदी करायला गेला तर त्याची जितकी किंमत आहे तितकं माझं YouTubeचं पहिलं पेमेंट आलेलं होतं. तर यावरून तुम्ही अंदाज लावू शकता, तिथे जाऊन तुम्ही किंमत सर्च करा, तुम्हाला कळून जाईल की माझं YouTubeचं पहिलं पेमेंट किती आलं. आणि आता बऱ्यापैकी मी माझ्या YouTube व्हिडिओजवरती आणि YouTube शॉर्ट्सवरती फोकस करण्याचा ठरवलेला आहे. आणि जसं की तुम्ही पाहत असाल तर गेले काही दिवस माझे YouTube videos, YouTube shorts जे आहेत ते रेग्युलर येत आहेत आणि अजूनही येत राहतील. तर तुमचा असाच पाठिंबा असू द्यात. आणि मी विचार करत आहे की मी आता डेली व्लॉग सुद्धा टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून मी तुमच्याशी रोज कनेक्ट राहीन. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओजला लाईक नक्की करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओज बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळतं. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर मी इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा माझं पेज आहे, तिथे सुद्धा मी खूप ॲक्टिव्ह असते. तर तिथे सुद्धा जाऊन Home Maker Nisha search करून त्या पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामवरती जे बार्टर कोलॅबरेशन असतं किंवा मग पेड कोलॅबरेशन असतं याच्यावरती सुद्धा लवकर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी सुद्धा मला नक्की फॉलो करा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.